नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की काय मग सिरियल संपली, आता सध्या काय सुरू आहे, नवीन मालिका घेऊन कधी येतेस, नवीन प्रोजेक्ट घेऊन कधी येतेस. तर अजून इतक्यात तसं काही म्हणजे तसं काही सुरू नाही आहे. दोन अडीच वर्ष मालिका सुरू होती आणि घरच्यांना वेळ द्यावा असं सतत वाटत होतं, स्वतःला वेळ द्यावा असं वाटत होतं आणि त्यामुळे आता सध्या तेच सुरू आहे. मालिका संपून एक महिना झाला आहे आणि मी छान कुटुंबाला वेळ देते, स्वतःला वेळ देते आणि अर्थात नवीन नवीन गोष्टी शिकते. तशीच एक नवीन गोष्ट जी आज मी शिकणार आहे ती आहे खीर. आणि ती मला शिकवणार आहेत माझ्या आज्जे सासू. तर आज पहिल्यांदाच तुमची भेट होते. याआधी तुम्ही सिद्धार्थच्या संपूर्ण फॅमिलीला भेटला आहात, म्हणजे आता गेल्याच एपिसोडमध्ये मंजुलला भेटलात, सईला भेटलात, मावशी आणि आई सगळ्या सगळ्यांना भेटलात, बाबांना भेटलात. पण आज पहिल्यांदाच आजी तुमच्या भेटीला आली आहे आणि त्यांचं जेवण फॅमिलीमध्ये खूप जास्त फेमस आहे. म्हणजे त्यांच्या भाज्या, त्यांनी बनवलेली प्रत्येक गोष्ट खूप फेमस आहे आणि सिद्धार्थ तर त्यांच्या हातचं छान छान खात मोठा झाला आहे. तर माझ्यावरती खूपच मोठी जबाबदारी आहे की मी जी कोणती डिश बनवेन ती खूप जास्त टेस्टी झालीच पाहिजे, कारण स्टँडर्ड यांनी खूप हाय <laughs> सेट करून ठेवले. आणि म्हणून आज मी त्यांच्याकडनं खुद्द माझ्या आजी सासूंकडनं एक डिश शिकणार आहे जी मंजुलची फेवरेट आहे, जी सईची फेवरेट आहे, धृती, सगळ्या नातवंडांची ती फेवरेट डिश आहे, ती म्हणजे तांदळाची खीर. आणि त्यांची एक खूप युनिक रेसिपी आहे जी आज ते त्या माझ्याकडे पास ऑन करणार आहेत आणि त्याची ऑलमोस्ट पूर्वतयारी झाली आहे. आता बाकीचं आजी सांगतील, मी करत जाईन. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की शिका माझ्यासोबत आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजी, तुम्ही आता पहिलं सगळ्यात आधी साहित्य सांगा आणि आपण जी जी पूर्वतयारी केली आहे ती सुद्धा सांगूया आपण.
हं. हे बघा, हा बासमती तांदळाचा भात शिजवून घेतला आहे.
बरं,
नंतर हे ओला नारळ आहे, हा तो खवून घेतला आहे.
साधारण अर्धी वाटी आपण घेतली आहे.
अर्धा नारळ असेल तो. नंतर ही चारोळी आहे, हे काजू, बदाम, जायफळ आणि हे पेढे, पक्का पेढा आहे हा.
पक्का पेढा आणि दूध जवळपास एक लिटर घेतलं होतं आणि ते थोडंसं आटवलं.
हं. आणि हे दूध. हां, आटवलं.
ठीक आहे. सो सगळी तयारी झाली आहे आणि आता आपण कृतीला सुरुवात करणार आहोत.
हं.
आणि इथे आपले प्रेक्षकांमध्ये माझे सगळ्यात मोठे फॅन फॉलोअर आहेत ते म्हणजे आजोबा.
<laughs>
हाय आजोबा. हे सिद्धार्थचे आजोबा आहेत आणि आता माझे आजोबा आहेत आणि त्यांना फार मजा येते असं काय काय आम्ही जेव्हा बनवत असतो तेव्हा पाहायला. सो आज आजी पहिल्यांदा काहीतरी यूट्यूबवर करणार आहेत आणि आजोबा इकडे चेअर करायला बसले आहेत, करेक्ट? <laughs> चला तर मग सुरुवात करूया.
म्हणजे हा भात शिजवला आहे तो मिक्सरमधून आपण काढून घेणार.
मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. मग तुम्ही बसता आणि मी सगळं करू का तुम्ही थांबता?
मी थांबते इथं.
सो मिक्सरमध्ये मी
भात, त्याच्यात दूध टाकायचं थोडंसं
भात घेतला आहे, त्यात थोडंसं दूध घातलंय आणि आता नुसतं एवढंच फिरवून घेऊ आधी.
आणि तो फिरवून घ्यायचा पहिल्यांदा. हो हो,
दूध घातलं आहे हे बघा, एकदम पातळ पेस्ट करायची याचा अर्थ.
ऐसा मत कर यार, मैं इधर आने
अजून
एकदा परत फिरव.
बंदा नहीं ले रहा हूँ, तेरे को ही ले रहा हूँ और तू मेरे को.
ओके, अतिशय पातळ पेस्ट केली आहे बघा.
हा, त्याचीच बॅग.
आणि त्याच्यामध्ये आता आपण नारळ,
अर्धा नारळ आहे
अर्धा नारळ आणि एवढंच.
पेढा.
मी घालतो चप्पल उद्या. घेतला ना काळा कुर्ता आणि असं ते काय म्हणतात पट्टा पठाणी. आता नाही मला मिळणार, मग तिकडे नाशिकमध्ये बघायला लागेल. नको पण मला ते नाहीच घालायचं, मला जुनच घालायचं.
सो एक सहा पेढे आपण आता घातले.
थोडंसं दूध टाकू आपण.
कारण तू मला नाही घेतलंस ना.
याची पातळ पेस्ट करायची.
काय
हां, बस झालं.
ओके
किंवा एकदा फिरवून घे पुन्हा. हा, याच्यात ओतून घेते.
ओके. सो हे बघा, असं साधारण मिश्रण आहे आणि ते आता आपण डिरेक्टली ते आपण आता डिरेक्टली भांड्यामध्ये ओतून घ्यायचं.
माझी अज्जड गज्जुडीची आहे का? अज्जड गज्जुडीची रेसिपी आहे.
आपल्याला याच्यात साखर राहिली बरं का.
साखर कधी घालायची? पण आता शिजवताना पण घालूच शकतो ना,
आताच. हो.
त्यात पेढा पण आहे, त्यामुळे अगदीच कमी साखर लागेल ना आता.
हं. हं, हं.
त्यात काही दूध घालू का थोडं?
हो हो, असं कर, थोडंसं दूध टाकून फिरवून घे, म्हणजे मग ते सगळं निघून येईल.
ठीक आहे.
हं.
आपण आता याच्यात वाया काहीच घालवायचं नाही, सगळं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे ते हाताने सगळं निघेल.
आजी, जेवण समजा चांगलं बनवायचं असेल तर असं तुम्हाला तीन गोष्टी, तीन सजेशन्स द्यायला सांगितलं तर काय असतील?
हं. हं.
कुठल्याही पद्धतीचं जेवण.
पहिल्यांदा आपण जे काही बनवायचं आहे त्याची आधी पूर्वतयारी सगळी करून घ्यायची.
हं. हं. म्हणजे अगदी छोट्यातली छोटी डिश असेल तरी.
त्याच्या हो, तरीसुद्धा आधी सगळी तयारी करून घ्यायची. त्याला काय काय लागणार आहे, काय काय नाही, हे पहिल्यांदा सगळं काढून घ्यायचं.
हं.
आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला जसं तिखट मीठ सगळं काय लागतं ते एका ह्याच्यात काढून घ्यायचं आणि मग नंतर भाज्या वगैरे करायला सुरुवात करायची.
हां.
सगळ्या भाज्या वगैरे कापून घ्यायच्या, सगळी तयारी करून घ्यायची आधी. नंतर आपण फोडणी घालतो भाजीला तर ती जळू नाही द्यायची.
हां. हां. हं.
ती जळाली फोडणी की कडवट लागते.
बरोबर. मग ती कधी जळू नाही द्यायची.
कद म्हणजे तेल पहिल्यांदा खूप तापवायचं नाही.
बरोबर. हं.
खूप तापवलं नाही की मग ती फोडणी जळत नाही फार.
जळते कारण त्याला काही फार वेळ नाही लागत जिरं मोहरीला जळायला.
हां.
बरोबर.
नंतर मग भाजी खूप अशी शिजवायची नाही, म्हणजे अगदी भाजीची चव लागली पाहिजे त्याच्यात.
भाजीची चव लागली पाहिजे. राइट.
ह्या तीन गोष्टी ल केल्या ना तर स्वयंपाक एकदम उत्तम होतो.
आता?
आता पेटव गॅस.
ओके. कमी ठेवू?
हां, कमीच ठेव. हां, आता त्याच्यात साखर घाल. लागेल याच्यात.
ओके.
दूध आणि साखर घालायची पहिल्यांदा.
दूध आणि साखर.
हं.
बघ ये साखर मला सांगा थांब म्हणून.
हं.
दोन, तीन, चार आणि पाच.
बस. हे दूध टाकायचं.
ओके.
बघ बरं, हलवून बघ किती पातळ झालं आहे. फार घट्ट नाही ठेवायचं ते.
अच्छा.
हं. जरा पातळच करायचं, हं, कारण ते उकळून जरा घट्ट होतं पुन्हा.
अच्छा.
चांगलं हलवते, गाठी नाही राहिल्या पाहिजे त्याच्यात.
त्या ह्याच्या मिश्रणाच्या.
हं, हां.
ओके.
ही तुम्ही सगळ्यांसाठी बनवायचात का वरचेवर रेसिपी?
हो हो.
ही तुम्हाला कोणी शिकवली?
कोणी असं नाही आहे, पाहून पाहूनच शिकले मी. बस.
आणि ह्यांना पण आवडते, आई, मावशी, मामा?
हो हो, सगळ्यांना आवडते. मामाच्या मित्रांना सुद्धा खूप आवडते.
हो का?
हां.
हे बघा, बऱ्यापैकी आता हे मिक्स होत आहे ना आजी?
हां.
बरोबर दिसतंय ना?
हो हो.
उरलेल्या पेढ्यांचं काय करायचं?
हा मोठा प्रश्न, कोण बरं सॉल्व्ह करेल?
ते खायचं खायचंय.
उरलेला पेढा जो असतो,
तो सिद्धार्थसाठी ठेवलेला आहे तो.
आजी, गॅस एवढाच राहू देऊ का?
हां, गॅस बारीकच राहू द्यायचा.
उरलेल्या पेढ्यांचं काय करायचं?
हा मोठा प्रश्न, कोण बरं सॉल्व्ह करेल?
ते खायचं खायचंय.
उरलेला पेढा जो असतो.
तो सिद्धार्थसाठी ठेवलेला आहे तो.
आजी, गॅस एवढाच राहू देऊ का?
हां, गॅस बारीकच राहू द्यायचा, करपतं खाली. मग ते करपलं की त्याचं सगळी मजा जाते.
अच्छा, हो का? Siddhu, are you excited?
I am very excited.
पाहू एक मिनटं.
बरोबर आहे ना?
थोडं अजून.
आजीच्या हातचं मला काहीही आवडतं, सगळं.
Most favourite?
Most favourite मला मला खीर आवडते. मला अं, खोबऱ्याची चटणी आणि तिच्या हातचा पराठा आवडतो.
पराठा,
तिच्या हातची अं, आजी ती कुठली वडी? मेथीची ना?
कोथिंबीर.
कोथिंबिरी.
कोथिंबीर वडी, हां सॉरी, ती मस्त.
अरे ते ते मलाही आवडतं. एवढी थिक असली पाहिजे. आता यानंतर आपण अजून आटवणार असू ना आजी?
आता फार नाही आटवायची. आता आपण पहिल्यांदा थोडंसं दूध आटवून घेतलं आहे ना, त्याच्यामुळे आता ही उकळली की हे सगळं टाकायचं त्याच्यात, काजू बदाम हे हे सगळं टाकायचं
हम्म. ओ हो हो,
हा भात पण टाकायचा आहे त्यात?
त्याच्यात. नाही,
भात ऑलरेडी आहे आत, तुला
अच्छा,
याच्यात टाकलं टाकलाय भात.
कळणारही नाही. भात आहे आत, बरंच काय काय सिक्रेट इंग्रेडियंट्स. आणि आता आपण
जायफळ पावडर टाकतोय.
हे बघा इथे जायफळ पावडर, जी मी स्वतः तयार केलेली जायफळ पावडर मिक्स करायचं आजी,
तयार केली. हो, व्यवस्थित मिक्स करायचं.
कारण ते काही अवेलेबल नव्हतं.
आता हे उकळलं
हां
की मग हे काजू बदाम चारोळी हे सगळं टाकायचं आणि एक उकळी येऊ द्यायची आणि बंद करायचं.
सिम्पल.
सिम्पल.
माझ्या आजीची सगळ्यात गोड गोष्ट अशी की मला ती सगळ्यांना सांगायची आहे की माझी जी आजी आहे की ही सतत इतकी हसतमुख असते, इतकी पॉझिटिव्ह असते.
की
मग तिला काही आजार असू दे, काही असू दे, मी तिला कधीच आजपर्यंत असं डल, बोर झालंय, कंटाळा आलाय असं बघितलेलं नाही. त्याच्यामुळे आयुष्य कसं जगायचं तर या आजीसारखं जगायचं, फ्रेश, प्रसन्न, पॉझिटिव्ह राहायचं.
पॉझिटिव्ह राहायचं.
हं, हं.
कशी काय इतकी पॉझिटिव्ह आहेस ग तू? काय वाटतं तुला?
कारण माझा नातू गोड आहे ना, म्हणून.
हो.
<laughs>
नातसून त्याहून गोड आहे.
जड ग जड.
नातूकडे होती बत्तीस वर्ष ते गोडपणा मिळवायला. माझ्याकडे काय फक्त अकरा महिने, अकरा महिन्यात मी ही पदवी मिळवली आहे.
तू गोडच आहे. ए ऐक ना,
आपल्याला दुधाला उकळी येते तोपर्यंत जरा आपण एक आजोबांशी गप्पा मारू.
तोपर्यंत एक उत्तम परफॉर्मन्स आपण करूया.
बरं.
अंधार दस दिशांना.
हो, म्हणतो म्हणतो.
हा.
आजोबा एक उत्तम लेखक आहेत.
असं अशी एक वेळ होती की त्यावेळेस निगेटिव्हिटी संपूर्ण माझ्यावर छा छायली होती आणि त्यावेळेसची ती गोष्ट. अंधार दस दिशांना, अंधार दस दिशांना, दुःखाश्रू नेत्र ढाळी, दिनहीन जीवनी या दिसतात चिन्ह काळी. कोठेच का दिसेना, कोठेच का दिसेना प्रदीप्त अग्निज्योत, अंधार जाळण्याचे सामर्थ्य हो जिच्यात. पण योग असतात काही वेळेला. असा एक व्यक्ती जीवनात आली आणि सगळं बदललं. मेघात कभिन्न काळ्या निनाद तोच झाला, जाळीत तमत्वरेने अग्निलोळ खाली आला. खाली आला म्हणण्यापेक्षा अंतरी आला. अंतरी मशाल पेटे, अंतरी मशाल पेटे, आता वेड झुंजण्याचे माझ्यात तेज आले, अंधार जाळण्याचे,
मशाल पेटे अंधार जाळण्याचे, अंधार
वा,
अंधार जाळण्याचे,
जाळण्याचे.
क्या बात है आजोबा, क्या बात है.
मेघात भिन्न काळ्या निनाद तोची झाला, जाळीत तमत्वरेने अग्निलोळ खाली आला, अंतरी मशाल पेटे आता वेड झुंजण्याचे, माझ्यात तेज आले अंधार जाळण्याचे, अंधार
वेड झुंजण्याचे माझ्यात तेज आले, अंधार जाळण्याचे, अंधार.
अंधार जाळण्या.
जाळण्याचे. हे माझे आजोबा.
आहा, म्हणजे सिद्धार्थमध्ये हे सगळे गुण कुठून आले आहेत तर सोर्स आहे.
आजोबा सोर्स आहे सगळा.
एक सांगू का, ते मुळात पाहिजे असतं. मुळात असलं की आजूबाजूकडनं घेत असतं माणूस, पण ते आधी मुळात पाहिजे असतं, त्याच्याशिवाय हे जमत नाही. <laughs> कारण माझा नातू लहानपणापासून फार गोड आहे.
आजी किती गोड आहे ही आमची आजी.
हं.
झाली?
झालीच, होतच आली.
हो चालेल. मला असं वाटतं एखाद्या नवीन नवीन होऊ घातलेल्या सुनेने ही रेसिपी नक्की बघावी. अतिशय सोपी आहे आणि काय बरं म्हणतात, मला नाही वाटत ही फसू शकते, है ना?
नाही नाही, फसण्याचं काही कारणच नाही आहे त्याच्यात.
कारण नाही आहे, है ना?
फसण्यासारखं काही नाहीच आहे त्यात.
काही नाही, फक्त असं एकदम वेळ देऊन पेशंटली करायची.
वेळ देऊन करायला लागतं शांततेत, नाहीतर गॅस मोठा केला तर ती करपून जाईल.
हा, मग गडबड. खरं तर गॅस म्हणजे मोठा केला शिजवताना तर ऑलमोस्ट प्रत्येक डिश बिघडते असं मला जाणवलंय.
हां, हो. मंद आचेवर उकळू द्यायची ती छान. आणि उकळली की मग चारोळी, काजू, बदाम, आपल्याला काय ड्राय फ्रूट्स आहे ना,
चारोळी टाकणार आहे? नाही आहे ना चारोळी?
आहे आहे,
मिळाली.
मला पर्सनली ही चारोळी जी आहे ती त्या खिरीत कधीच आवडत नाही, मी ती काढून टाकतो.
ओ,
पण तुम्ही टाका फ्लेवरसाठी, मी ती काढून खाणार.
ती काढून टाकणार. <laughs> अरे छान लागते.
आहा,
हे
क्या बात, हे पाहिजे, भारी आहे काहीतरी. Sai, Manu, Dhruti, we miss you. Anvay, we miss
हम्म.
हो.
you. तुमच्या वाटचं आज आम्ही खाणार.
आजी आजोबांचा जो लाडका नातू आहे सगळ्यात,
हम्म. हो,
<laughs>
त्याच्यासाठीच केली आहे.
त्याला मिळालेली आहे.
हे काजू आणि बदामाचे पीस त्याच्यात टाकू.
आहा,
तर हे असं आपण आता याच्यात टाकलेलं आहे आणि आता ही खीर झालेली आहे.
ओहो, नाईस,
तेव्हा आपण ती खायला सुरुवात करायची आता.
क्या बात है, क्या बात है. आणि आज अनायासे संकष्टी आहे, त्यामुळे आता छानपैकी आपण आधी बाप्पाच्या समोर ठेवू आणि मग ताव मारू, ताव.
हो हो. ताव.
फारच.
आता ही खीर आपली झालेली आहे.
ओहो हो,
तेव्हा आपण आता गॅस बंद करायचा.
ये बघूया ही कशी लागते. त्यामुळे सगळ्यात आधी तर मी आता ह्याचा नैवेद्य ठेवते देवासमोर आणि त्यानंतर पटकन आम्ही जेवायला बसणार आहोत आणि मग खाऊन सांगणार आहोत की कशी झाली आहे खीर. बरं, ही खीर मी पहिल्यांदाच खाते ना आजी?
हो.
मला नाही, मला शेवयांची खीर मिळाली होती आधी, पण ही मात्र पहिल्यांदाच आणि अगदी क्विकली, म्हणजे मला वाटतं अगदी पंधरा मिनिटात.
हा, आता हा नैवेद्य दाखवायचा देवाला.
येस, नैवेद्यही तयार आहे.
आणि निर्णायक घडी.
चला, देवाला नैवेद्य दाखवलाय, आता देवीला विचारूया कशी झाली आहे.
मी दाखव, मी घालते.
नाही, आधी तुम्ही, तयारी मी केली होती ना.
नाही नाही, थांब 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 थांब. आता मी तितिक्षाला दाखवते खीर कशी झाली, तिने सांगावं कशी झाली ते.
<laughs> आजी,
खतरनाक.
फारच भारी प्रकार आहे हा. काय वाटतं, काय कमी जास्त?
काहीच नाही.
मला मला ते हम्म.
हे काहीतरी खूपच भारी प्रकार आहे हा. आता एक आ हा हा इतका क्रीमी, असा घट्ट, म्हणजे ज्यांना ज्यांना असं खीर हा प्रकार आवडतो त्यांनी तर हे करून पाहिलंच पाहिजे.
त्याचं जेव्हा आत जातो तेव्हा एक
आणि प्लीज मला कमेंट्समध्ये कळवा. आता आजोबा ज्यांनी वर्षानुवर्ष ही खीर खाल्ली आहे त्यांना एकदा विचारू आपण काय वाटतं त्यांना.
थांब, कशी झालेली आहे.
हा, अरे वा,
मस्त.
उत्तम, खरोखर छान.
मुलगी पसंत आहे.
मुलगी पसंत आहे.
अकरा महिन्यापूर्वीच केली आहे.
खरंच अत्यंत महत्वाचा प्रश्न, ज्यावेळेला अशी दाढी असते आणि उत्तम पदार्थ झालेला असतो ते खाताना इथे लागतं, ही एक दाढीवाल्यांची व्यथा आहे.
ग्लॅड. त्यावर काही सोल्युशन नाही आहे, एकांतात खावं.
जर असेल किंवा हात असा ठेवून खावं,
हो तर
कारण ही खीर खाताना कसलंही इनिबिशन बाळगू नये, कारण इतकी मस्त झालेली आहे.
हो हो मनसोक्त खावी. आणि please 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 I request try करा. Thank you so much आजी. वर्षानुवर्ष सक्सेसफुल असलेली एक रेसिपी तुम्ही आज माझ्याबरोबर शेअर केली आहे. तुम्ही सुद्धा ही नक्की ट्राय करा, कारण ही खूपच जास्त
कडक आहे, भारी आहे, खरंच भारी आहे.
भारी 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 खीर आहे. नक्की.
माझ्या पुढच्या पिढीला द्यायला पाहिजे ना.
येस.
<laughs> आजीची रेसिपी.
<laughs> आजीची रेसिपी आज तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचवली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
<laughs> Thank you so much. Bye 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 करा आजी.
Bye
आजी बाय कर.
बाय.
बाय आजोबा. <laughs>